कन्नड तालुक्यात बहुगुणी असलेले पळसाचे झाडे बहरलेले दिसून आले. वसंत ऋतू निसर्गाचा रंगोत्सव यामुळे दिसून आला. तर पळसाचे फुले पक्ष्यांचे आणि मधमाशांचे आवडते खाद्य आहे. आज कन्नड तालुक्यात सर्वत्र पळसाचे झाडे बहरलेले दिसून आले. तर याबाबत आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी देविदास थोरात यांनी. वसंत ऋतूमध्ये सर्वत्र झाडांची पानगळ होऊन नवीन पालवी फुटत असते. तसेच पळस या झाडाचे पानगळ झालेले आपल्याला दिसत आहे. फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये संपूर्ण भारतात पळस मोठ्या प्रमाणावरती बघायला मिळतो. पळसाचे तीन प्रकार आहेत. पिवळा पळस जो विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावरती बघायला मिळतो, तर पांढरा पळस जो नंदुरबारमध्ये दुर्मिळ ठिकाणी बघायला मिळतो. मराठवाड्यामध्ये केशरी गडद पळस मोठ्या प्रमाणावरती सर्वत्र सध्या बघायला मिळत आहे. रस्त्याच्या कडेला, तलाव परिसरात, नदीकाठी तसेच डोंगराळ भागामध्ये सध्या या ठिकाणी पळसाचे झाडे बहरलेली केसरी गडद फुले माणसांचे आणि पक्ष्यांचे लक्ष वेधून घेत असून ही उपयुक्त वनस्पती देखील आहे. पळसांच्या फुलांची पूर्वीचे लोक आज देखील काही ठिकाणी याची भाजी करतात, तर या फुलांचा सरबत करून देखील पितात. पळसाचे फुल हे औषधी वनस्पती आहे. अनेक पिढ्यांपासून रंगपंचमीला या फुलांचा नैसर्गिक रंग बनवून मुले मोठ्या प्रमाणावरती याचा वापर देखील करतात. रासायनिक रंग नसल्याने याचे आरोग्यावर कोणतेही परिणाम होत नसून या फुलांचा वापर पूर्वीचे लोक आंघोळीच्या पाण्यामध्ये फुले टाकून आंघोळ करत होते आणि त्यामुळे अनेक त्वचेचे आजार यासाठी हे उपयुक्त होते. मूत्रविकार आणि शरीरावरील सूज कमी करण्यासाठी देखील या फुलांचा उपयोग होतो, असे डॉक्टर संतोष पाटील यांनी आपले मत सांगितले. या झाडाच्या बिया खूप कडू असून औषधीसाठी याचा उपयोग होतो. पळसाच्या झाडाची पाने तळहाताप्रमाणे मोठे असतात. कुठेही जा, पळसाच्या झाडाला तीनच पाणी अशी म्हण देखील रुचू झालेली आहे. या झाडाच्या पानापासून अक्षय तृतीयेला पत्रावळी बनवून त्यावरती जेवण केल्यास चांदीच्या ताटावर जेवण केल्यासारखे आहे, असे पूर्वीचे लोक म्हणतात. MCN news प्रतिनिधी यांनी या पळसाच्या वनस्पती झाडाची माहिती संकलन करून पुढील पिढीला याचे ज्ञान असावे या हेतूने ही माहिती MCN न्यूजने प्रसारित केली आहे.
नमस्कार मित्रांनो, सध्या वसंत ऋतूमध्ये या ठिकाणी सर्व झाडांची मोठ्या प्रमाणावर पानगळ होताना आपल्याला सर्वत्र बघायला मिळत आहे. तर संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर बघायला मिळणारं हे पळसाचं झाड या ठिकाणी आहे आणि आता सध्या या ठिकाणी या झाडावर मोठ्या प्रमाणावर मधमाशा आणि छोटे मोठे पक्षी या ठिकाणी आता आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि या पक्ष्यांसाठी आणि मधमाशांसाठी हे पळसाचं झाड जे आहे तर ते अतिशय संजीवनी आहेत आणि याचे त्यामुळं या ठिकाणी पक्ष्यांचा किलबिलाट आणि माशांची गुणगुण या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर असते. तर तसंच हे झाड जे आहेत पळसाचे तर ते पिवळ्या रंगाचे जे पळस आहे तर ते विदर्भामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर बघायला मिळते. तर पांढरा जो पळस आहे तर तो आपल्याला नंदुरबार भागामध्ये फार दुर्मिळ प्रमाणामध्ये बघायला मिळतो आणि आरोग्यासाठी हे पळसाच्या झाडाची जे फुलं आहेत ते अतिशय उपयुक्त असल्याचं आहेत. आणि त्याचबरोबर या पळसाच्या झाडाचे अनेक जुने जे मंडळी आहेत तर ते भाजी करून देखील खातात, तर काही तर याच्या फुलांचं जे तर ते सरबत देखील करतात. अतिशय उपयुक्त ही वनस्पती असून सध्या वसंत ऋतूमध्ये बहरलेले पळसाचे झाड आपल्याला या ठिकाणी रस्त्याच्या कडेला तसेच डोंगर भागामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी दिसत आहे. लाल शाळू साडी नेसलेले, शालू नेसलेले अशा ठिकाणी हे पळसाचे झाडं आपल्याला मोठ्या प्रमाणावर बघायला मिळतात आणि हे पळसाच्या झाडापासून अतिशय उपयुक्त असल्याकारणानं याचे जपणूक होणं किंवा संवर्धन होणं अतिशय गरजेचं आहे आणि या झाडांना अतिशय महत्त्व आहे. त्यामुळं आमच्या या MCN news चॅनलच्या माध्यमातून या झाडाचं या ठिकाणी आम्ही दखल घेऊन घेतले आहे आणि आपल्या माध्यमातून या ठिकाणी या झाडाचे महत्त्व आणि प्रसार करण्याचा या ठिकाणी आम्ही काम करतो आहे. MCN news प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल, कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.